नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळच्या 10 वाजलेत, बाहेर किती ऊन पडलंय तुम्हाला दिसतच असेल. तर आज 22 कॉल टाइम आहे, म्हणजे जर आमची गरज लागली तरच शूटिंगला बोलवणार आहेत असं आहे. जवळ राहतो, जवळ राहत असला की असा प्रॉब्लेम असतोय, म्हणजे कसं 22 कॉल टाइम येतोय, म्हणजे गरज लागली तर बोलवणार, नाही तर नाही, ही अशी गोष्ट आहे बघा. त्यामुळे कधी पण लांबच राहायचं शूटिंग पासून. तर चला भेटूया नंतर. तर गाईज, आज निवांत होतो घरी मस्तपैकी. आता 11 वाजता आम्ही नाश्ता केलेला आहे. माधुरी ताई पण आज घरीच आहे, तिचंही आज शूट नाहीये. तर ताईनी मस्तपैकी पोहे बनवलेले, पोहेंच्या आत्ताच खाऊन घेतला आणि मोबाईल चार्जिंगला होता, त्यामुळे शूटिंग करायचं राहूनच गेलं. तर चला भेटूया. तर गाईज, 2:30 वाजलेत, सकाळचे पोहे काय अजून जिरले नाहीत, कारण की आज काय कामच केलं नाही. आम्ही दोघं पण निवांत होतो. तर म्हटलं, माधुरी ताई म्हटली की चला काय तर एक्सपेरिमेंट करूया, मलाही भूक नव्हती. तर ताईने इकडे केलेला आहे भडंग, खूप छान भडंग बनवलेला आहे, पूर्ण घरात सुगंध सुटलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो कसा बनवलाय भडंग. तर गाईज, इकडे बघा केवढा मोठ्या पातेल्यामध्ये भडंग केलेला आहे आणि खाणारे आम्ही माणसं दोनच. आता तुम्ही म्हणाले एवढा खाताय का काय, असं आम्ही एवढा खाणार नाही, पण जेव्हा कधी गरज लागेल, कधी शूटिंग वरनं आल्यानंतर टाइमपास म्हणून आम्ही हे करणार. आणि इकडे बरीच तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो ताईंनी काय काय तयारी केलेली आहे.
हो आणि कोथिंबीर आणि ही सगळी आहे म्हणजे भडंगमध्ये घालण्याची सामग्री, पोहे, डाळ, बुंदी.
तर या सगळे भडंग खायला. तुम्ही म्हणाल फक्त की खाणार पिणार, काय खाल्लं काय केलं काय दाखवतोय, मग दाखवणार काय? आज घरी आहे ना मी, काय नाश्ता केला काय केलं हेच दाखवणार ना. कारण की मला कालच्या ब्लॉगमध्ये एक कमेंट आलेली, मला वाईट नाही वाटलं पण खूप पॉझिटिव्ह कमेंट होती की बाबा खाय प्यायची तर चांगली तुझी सोय आहे, अशी अशा अर्थी कमेंट होती. पण मला एक <laughs> गोष्ट म्हणायची आहे, जेव्हा आम्ही घरी असतो तर दाखवणार काय? कॉमेडी स्किट करायचंच बाकी आहे आता, बाकी काही नाही.
तेही करू लवकरच आपण.
तेही करणार आहेत आम्ही लवकरच. गोष्ट सांगतो, आज आहे माझ्या गावची जत्रा, यात्रा जत्रा काय म्हणाल ते म्हणाल. आणि जुळवाडी गावची यात्रा आहे आणि मला गावी थांबायचं होतं आणि हे शूटिंग वगैरे असल्यामुळे कसं मला लगेच इकडे यायला लागलं, नाहीतर मी आज गावी असतो. आमच्या गावचं ग्रामदैवत आहे नरसिंह, नरसिंह देवाची आज यात्रा आहे. त्याच मम्मीचा आत्ता कॉल आलेला, मम्मी काय आमच्या घरी यात्रा यावेळी करायची नाही. तरी पण कसं असतंय, आपल्या गावात जेव्हा आपण यात्रेला असतो ना, एक तो आनंद वेगळा असतोय. आणि उद्या सकाळी आमच्या गावात पालखी असते, त्यामुळे खूप मजा असते त्या गोष्टीला. त्या सगळ्या मी गोष्टी मिस करतोय, कारण की आज वाटलं शूटिंग असेल पण शूटिंग पण नव्हतं. पण असं वाटतंय ना, आज गावी असायला पाहिजे होतं, आपल्या माणसात असायला पाहिजे होतं, आपले मित्र वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे तर ह्या गोष्टींमुळे मिस करावं लागतंय. हॅलो गाईज, तर या भेळ रेडी झालेली आहे, खायला या. खूप छान अशी भेळ केलेली आहे माधुरीताईंनी.
उठलेलो, आता उठलेलो आहे. गरमागरम ब्लॅक टी बनवलेली आहे. आता चहा पिणार आणि बाहेर जाणार. हॅलो गायज, तर आता चहा पिऊन झालेला आहे आणि आम्हाला दोघांना पण आज सुट्टी आहे. तुम्हाला मी सकाळी बोललेलोच होतो, त्यामुळे आम्ही आता निघालोय डीमार्टला. कारण की म्हटलं आज निवांत आहे तर खरेदी करून घेऊन यावं, कारण की नंतर कसं शूटिंगमध्ये असलं की आम्हाला होत नाही जायचं. आणि बाहेर असं आभाळ आल्यावानी झाले, त्यामुळे थोडं नॉर्मल वारं सुटले, बरं वाटतंय. दिवसभर खूप आज ऊन होतं. तिकडं ताईचे पण चालले तयारी आणि आता आम्ही दोघं निघतोय. चला, आम्ही मढवरून मढ जट्टीसाठी निघालेलो आहे. आम्ही रिक्षाने निघालेलो आहे आणि आता आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहे आणि इकडे पलीकडेच वर्सोवा आहे. आता वर्सोवामधून वर्सोवा डीमार्टला निघालोय. आला आहे डीमार्ट. खरेदी करून झालेली आहे आणि आता बिलिंग काउंटरला निघालेलो आहे. आता इकडे बिलिंग झालेलं आहे. ताई, ही गाडी घेऊन जाऊया काय?
गाडी घेऊन जाऊया. जर विचारलं तर सांगूया ना, पुढच्या वेळी यायचंच आहे आम्हाला सामान घ्यायला, अजून खाऊलाही घ्यायचं आम्हाला. चल घेऊन.
लय लांब जायचं. गाडी काय घेतली ना बरं काय, हेच घेऊन निघाले. आता रिक्षाची वाट बघत थांबलेलो आहोत, कारण की येताना तर चालत आलो, पण आता वजन खूप आहे, त्यामुळं गेलं पाहिजे.
लग्नाचा बस्ता करतो ना आपण, तसं एवढं मोठं गटूड झालंय ते.
डीमार्ट वरून वर्सोवा जट्टी, वर्सोवा जट्टीवरून मढ जट्टीवर आलो आणि आता आम्ही रिक्षामध्ये बसून आम्ही आता घरी पोहोचलेलो आहोत. गरम गरम जलेबी घेऊन आलेलो आम्ही येताना, तर आम्ही आता जलेबी खातोय. दिवसभर आमची पार्टी चालू आहे. मी डीमार्ट मधनं आलो, फ्रेश होऊन बसलो, तर इकडे आमच्या ताईचं रील बनवायचं चालू होतं. लय भारी कार्यक्रम चालू होता, मस्त रील बनवलेले तिनं. काहीच आम्ही डीमार्ट मधून बाजार करून आलेलो आहोत आणि येताना मी असं डोसाचं पीठ आणलेलं. इकडे आता माधुरी ताई असे डोसे बनवून घेतात. खतरनाक डोसे चालू आहेत. हे काल तिनं पापड केलेले आहेत, ते रेडी झालेले आहेत. पावशरचे पापड केलेले, पण खतरनाक पापड झालेले आहेत. आणि
तुटलेले आहेत पण ते झालेले आहेत.
खूप छान लागतात, पण आम्ही तळून बघितलेले त्यामुळे खूप छान लागला.
तळून पण बघितले.
मी खाऊन बघितलेला आहे पहिला पापड. आणि आमच्या इकडे डोसे चालू आहेत आणि इकडं असा बाजार पडलेला आहे. आता हा भरून ठेवायचा आहे. डोसा नाही, हा उत्तप्पा आहे, उत्तप्पा. मी सांगायचं विसरलो तुम्हाला. तर चला, मी खाऊन बघतो कसं. गाईज, आप्पा खूप चांगला झालेला. आप्पा म्हणजे उत्तप्पा हो. उत्तप्पा खूप टेस्टी होता, चटणी तर एक नंबर. आणि कसं आहे, आजचा दिवस आमचा चांगला मार्गी लागला, म्हणजे दिवसभर आम्ही निवांत होतो, आराम पण केला, खूप काय खाल्लं पिल्लं आणि आता तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर गायज, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद. डोळ बारके होते तू, म्हणून म्हटलं आता झोपूया. चला, बाय, धन्यवाद.